काम टाळायचे हमखास तीन मार्ग आहेत. माझ्या आजीनं मला हे सुखाचे तीन मार्ग एका कोकणी म्हणीतून सांगितले होते. काम टाळायचं असलं की ह्या तीनातल्या एकाचा आधार घ्यायचा. न जा न कळा येना नाय त्याच्यासारखा सुख नाय. न जा म्हणजे आताशा होतच नाही हो, म्हणजे तब्येतीची सबब सांगावी. कारकुनी भाषेत सिक नोट संप्रदाय. दुसरं म्हणजे न कळा म्हणजे ठाऊक नाही. कोणीही काहीही विचारलं की ठाऊक नाही म्हणून कानावर हात ठेवणं हा दुसरा उपाय. बाकी हाताचा उपयोग कामासाठी करण्यापेक्षा कानासाठी करण्यासारखं सुख नाही.